मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, कोणत्या ठिकाणी औषधीही कामच करत नाही. आपल्याला जेव्हाही शारीरिक आजार होतो, शारीरिक दुखणे असते, शारीरिक गोष्टींनी आपण त्रस्त असतो, तेव्हा नक्कीच कितीही मोठा शारीरिक आजार असला तर त्यावर औषधीही असतेच आणि उपचार हा होतोच. पण आपल्यामधील अशी कोणती गोष्ट आहे की जेव्हा ती घडून जाते तेव्हा मात्र त्यावर अजिबातच औषध काम करत नाही किंवा त्या ठिकाणी आपण औषध लावूही शकत नाही. मित्रांनो, मन मनाला जेव्हाही जखम होते, मनाला जेव्हाही घाव पडतो तेव्हा नक्कीच त्यावर कोणतीही औषधी काम करत नाही. मित्रांनो, जेव्हा शारीरिकरित्या किंवा शरीरावर जखम होते तेव्हा औषधीचा लेप त्यावरती लावला जातो. घराला सुद्धा एखादी भेग पडते तेव्हा तीसुद्धा बुजवल्या जाते किंवा त्यावर सिमेंट लावून ती भेग बंद केल्या जाते. पण मित्रांनो, मनावर जेव्हाही घाव होतो, मनावर जेव्हाही भेग पडते तेव्हा नक्कीच कोणतीही औषधी त्या ठिकाणी काम करत नाही. म्हणून सर्वात महत्त्वाचे हे जाणून घ्यावे की नक्कीच मनाला दुखापत होऊ नये, ती स्वतःच्यासुद्धा आणि इतरांच्यासुद्धा, कारण त्यावर कोणतीही अशी औषधी उपचार म्हणून काम करत नाही. मित्रांनो, लक्षात आले असेल ना? हे विचार, ही माहिती नीटपणे जाणून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी भरभरून खूप खूप शुभेच्छा.